नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहताय Vinod Rathod Guru YouTube channel. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण या व्हिडिओमध्ये pm kisan yojanaचा जो अठरावा हप्ता आहे तो ऑक्टोंबर या तारखेला जमा होणार आहे. आता ती तारीख कोणती आहे आणि कोणत्या तारखेला किसानच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात प्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. आणि अशाच प्रकारची नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल आणि इंस्टाग्रामवर फॉलो करून घ्या. त्यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तेथून जाऊन जॉईन करून घ्या. तेथे देखील छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी अपडेट मी तेथे देखील अपलोड करत राहतो, तर सर्वांनी जाऊन जॉईन करून घ्या. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. व्हिडिओ जर थोडंसंही जर आवडला तर नक्की लाईक करा आणि मनामध्ये कोणत्याही प्रकारचे जर तुमच्या मनामध्ये प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. लाडकी बहीण योजनेबद्दल असेल, पी एम कि किसान योजनेबद्दल असेल, कोणत्याही प्रकारचे जर प्रश्न असतील तर मला कमेंट करून नक्की विचारा. मी तुमच्या प्रश्नांचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करेन. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया की शेतकऱ्यांना पी एम किसानचे हा अठरावा हप्ता या ऑक्टोबरच्या कोणत्या तारखेला भेटणार आहे याबद्दलची माहिती आपण पाहूयात. तर चला पाहूया, सुरू करूया व्हिडिओला. तर बघा, pm kisan yojana, pm kisan योजनेच्या लाभार्थीसाठी आता गणेश उत्सवाच्या या शुभ मुहूर्तावर एक मोठी गुड न्यूज समोर येत आहे. खरे तर सध्या संपूर्ण देशभरात या गणेश उत्सवाचा सण मोठ्या धुमाकूळीत साजरा केला जात आहे. आता सात सप्टेंबरपासून ते सतरा सप्टेंबरपर्यंत हा गणेशोत्सव खूप मोठ्या उत्सवाने आणि आनंदाने वातावरण करण्यात येणार येत आहे. आणि दरम्यान याच आनंदाचा वातावरण शेतकऱ्यांना आनंद आणि द्विगुणित करणारी बातमी देखील समोर आली आहे. pm kisan सन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे या संदर्भात एक नवीन माहिती समोर आली आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर बघा, आतापर्यंत शेतकऱ्यांना किती हप्ते मिळालेत ते पाहूयात. pm kisan सन्मान निधी योजना ही दोन हजार एकोणीसमध्ये सुरू झाली होती आणि मोदी सरकारने एक महत्त्वाकांक्षी ही योजना ठरली आहे. याची सुरुवात दोन हजार एकोणीसमध्ये सुरू केली होती. तेव्हापासून याची अंमलबजावणी आता देखील चालू आहे, म्हणजेच आतापर्यंत ही योजना सुरू आहे. आणि त्याचबरोबर आता प्रत्येक चार महिन्यांनी दोन हजार रुपयांचा हप्ता दिला जातो आहे. म्हणजेच एका वर्षात पात्र ठरणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यात सहा हजार रुपये जमा करण्यात येत आहेत. आतापर्यंत या योजनेचे सतरा हप्ते पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. मागील सतरावा हप्ता जो आहे तो जून महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येलेला आलेला आहे. तो देखील नरेंद्र मोदींच्या हस्ते, जो जेव्हा नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर अठरा दोन अठरा जून दोन हजार चोवीसला या योजनेचा सतरावा हप्ता पात्र ठरणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला होता. आता शेतकऱ्यांना या योजनेच्या पुढील अठराव्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत आहेत. हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात कधी जमा होणार आहे याबद्दल खूप मोठ्या प्रश्न समोर येत आहेत, कमेंट येत आहेत, भरपूर जणांनी विचारले देखील आहेत. तर हा अठरावा हप्ता कधी जमा होणार याबद्दलची आपण माहिती पाहूया. तर बघा, मीडियाच्या रिपोर्टनुसार या योजनेचा अठरावा हप्ता पुढील महिन्यात म्हणजेच ऑक्टोबर महिन्यात जमा होण्याची शक्यता आहे. पुढील ऑक्टोबर महिन्याच्या एंडिंगला दिवाळी सण सुरू होणार आहे. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात दिवाळी पाडवा राहणार आहे आणि अशा परिस्थितीत जर दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांच्या खात्यावर योजनेचा पैसा जमा झाला तर त्यांना नक्कीच याचा फायदा होऊ शकतो. दरम्यान मीडियाच्या रिपोर्टनुसार विश्वास ठेवला तर यावेळी दिवाळीच्या आधीच पात्र क पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात हा अठरावा हप्ता जमा देखील होऊ शकतो. तर त्याच्यानंतर तथापि अठरावा हप्ता कोणत्या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात डिपॉझिट होणार या संदर्भात अजून सरकारकडून कोणतीच माहिती समोर आलेली नाही आहे. मात्र या योजनेचा आजवरचा इतिहास पाहिला तर प्रत्येक चार महिन्यांनी या योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहेत. त्यानुसार ऑक्टोबर महिन्यात या योजनेचे पैसे हमखास शेतकऱ्यांना मिळतील अशी असे बोलले जात आहेत. तर अशा प्रकारची माहिती वरून येत आहे. मीडियानुसार सांगत आहेत की ऑक्टोबर महिन्यात मिळणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेट तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल. तर अधिक माहितीसाठी टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल आणि ट्विटरवर देखील फॉलो करून घ्या. त्यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तेथून जाऊन जॉईन करून घ्या.